नमस्कार मित्रांनो, ज्याच्यावर प्रेम करता ज्या त्याच्याजवळ झोपल्याने डिप्रेशन कमी होतं आणि विचार करण्याची क्षमता वाढते. जीवनात प्रेमाचं आपलं वेगळंच महत्त्व आहे. जर कोणाचं प्रेम नसेल तर तो व्यक्ती एकटेपणाचा शिकार होतो. त्या चुकांना कोणतीच माफी नाही जिथं तुम्हाला माहीत आहे की काय चूक आणि काय बरोबर आहे. मुली नेहमी रोमॅन्टिक मुलं जास्त पसंत करतात, जो त्यांच्यासोबत प्रेमाने बोलेल, त्यांना फिरायला घेऊन जातो. मित्रांनो, स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे मग ती तुम्हाला समजून घेता आलं पाहिजे, कारण ती इतक्या सहजतेने आकर्षित कशी झाली. भावनिक, शारीरिक, आर्थिक हे ओळखण्यासाठी तुम्हाला भावनिक, शारीरिकदृष्ट्या स्थिर राहता आलं पाहिजे आणि त्यावर ताबा ठेवता आला पाहिजे. हे आकर्षक शक्तिशाली असते तरीही त्याचे साईड इफेक्ट खूप जीवघेणे असतात. मित्रांनो, स्त्री परपुरुषाकडे आकर्षित होत असते कारण तिला जर घरात भावनांची कदर करणारा जर कोणी करतच नसेल तर परपुरुष अशा वेळी परपुरुषाने जर स्त्रीची भावनांची कदर केली, तिला समजून घेतलं, तिला मान सन्मान दिला तर त्यावेळी स्त्री त्या पुरुषाकडे नक्कीच आकर्षित होते. तर मित्रांनो, अनेकांकडे जेव्हा स्त्रिया आकर्षित होतात तेव्हा त्यांची पार्श्वभूमी तपासून घ्या, कारण ज्या बिनधास्त असतात, सरळ असतात, बोलायला येतात त्या अनेक मुलांना भीती वाटते, विश्वास बसत नाही की ती इतक्या सहजतेनं कशी आकर्षित झाली. कारण त्याची कारणं विविध कारणं असू शकते. कारण फक्त तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की जी स्त्री आकर्षित झाली आहे ती तुमच्याकडे अनेक कारणांनी आकर्षित होऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिलाबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद.